बनावट बियाणांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाकडून चौदा भरारी पथकाची नियुक्ती. जिल्ह्यामध्ये चौदा नियंत्रण कक्षही उभारले. कृषी विक्रेत्यांसंदर्भात काही तक्रारी असल्यास शेतकऱ्यांनी संपर्क साधण्याचं जिल्हा कृषी अधिकारी पुरुषोत्तम अंगाईत यांचं आवाहन. खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक होत असते. परिणामी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता असल्यानं ही शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं पाऊल उचलली आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चौदा भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आली असून चौदा ठिकाणी नियंत्रण कक्ष देखील कार्यान्वित करण्यात आलं. शेतकऱ्यांनी अधिकृत बियाणं विक्रेत्यांकडूनच बियाणांची खरेदी करावी आणि एका विशिष्ट बियाणाच्या संदर्भात आग्रह धरू नये. तर खताची लिंकिंग करण्यासाठी विक्रेत्यांकडून जबरदस्ती होत असल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये साधारणपणे सात लाख एक्केचाळीस हजार तीनशे सत्तावन्न हेक्टरवर पेरणीचे नियोजन आहे. पेरणीच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये आवश्यक असलेले बियाणं प्रामुख्याने कपाशी बियाणे आणि सोयाबीन बियाणे ही प्रमुख पीक आहे. कपाशी बियाण्याची मागणी नऊ लाख एकोणचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर पाकिटांची असून सद्य परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख एकोणावीस हजार पाचशे सत्तर पाकिटे उपलब्ध झालेली असून उर्वरित पाकिटेसुद्धा येत्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व कृषी निविष्ठा विक्रेते दुकानदाराकडे उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या खताची मागणी ही एक लाख एकाहत्तर हजार पाचशे मेट्रिक टन असून आपल्याला कृषी आयुक्तालयाकडून एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे साठ मेट्रिक टन खताचं आवंटन मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यापैकी मे महिन्यामध्ये चौतीस हजार नऊशे सहा मेट्रिक टन खतं उपलब्ध होणे अपेक्षित असून त्या तुलनेत तीस हजार शंभर मेट्रिक टन खतं आपल्या जिल्ह्याला उपलब्ध झाले असून आज रोजी जिल्ह्यामध्ये एक लाख सहा हजार सातशे वीस मेट्रिक टनाचा खतसाठा उपलब्ध आहे. खताच्या बाबतीमध्ये प्रामुख्य करून डी ए पी आणि युरिया या खतासोबत जरी कुठलेही कृषी निविष्ठा विक्रेता आपणास कुठल्याही इतर सूक्ष्म मूलद्रव्य म्हणा किंवा इतर कुठल्याही खताची जर सक्ती करत असेल तर त्याची आपण तक्रार टोल फ्री क्रमांक तसेच तालुकास्तरीय भरारी पथकाकडे करू शकता. जिल्ह्यामध्ये आज रोजी चौदा भरारी पथकं कार्यरत आहे. तेरा तालुक्यामध्ये तेरा भरारी पथकं आणि एक जिल्हास्तरीय भरारी पथक. प्रत्येक भरारी पथकाचे दूरध्वनी क्रमांक कृषी निविष्ठा केंद्राच्या नोटीस बोर्ड शेजारी लावलेले आहे. शेतकऱ्यांना निविष्ठाविषयी कुठल्याही स्वरूपाची तक्रार असल्यास त्यांनी त्याशी संपर्क करावा किंवा तालुका कृषी अधिकारी अथवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी तक्रार दिल्यास त्या दुकानदारावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.